माजी आमदार आणि आपले लोकसभेचे लाडके उमेदवार आणि कुणबी समाजाचे नेते माननीय धैर्यशीलदादा पाटील यांना विनंती करतो की आपण मनोगत व्यक्त करावं.
भारतीय जनता पार्टी रत्नागिरी उत्तर यांचा कार्यकर्ता संवाद मेळावा करता आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत. आणि कार्यकर्त्यांच्या या मेळाव्याला या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय गोव्याचे मुख्यमंत्री मान्य डॉक्टर सावंत, या ठिकाणी उपस्थित असलेली सर्वच व्यासपीठावरची मंडळी, मान्य नातूसाहेब, मान्य दळवी साहेब, मान्य विक्रांतजी, मान्य बाळासाहेब, मान्य दळवी, दोन्ही दळवी, मान्य प्रकाशभाई, मान्य अतुलजी, मान्य बाळासाहेब माने, मान्य जिल्ह्याचे प्रमुख केदारजी साठे, श्रीराम भाऊ, उपस्थित असलेली सर्व मंडळी आणि उपस्थित असलेल्या प्रचंड संख्येने उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी आणि बंधू भगिनी, मित्रांनो, पेणच्या मेळाव्यावरून आम्ही सर्व मंडळी आलेलो आहोत. आणि पेणचा मेळावा म्हटल्यानंतर आम्हाला खात्री होती की सर्वात मोठा मेळावा हा पेणचा होईल, पण आमची असलेली ती समजूत आज तुम्ही सर्व मंडळींच्या मेळाव्यानं या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी धुळीस मिळवलेली आहे. आणि म्हणून याचा अर्थ स्पष्ट आहे, भारतीय जनता पक्षाचं कमळ या लोकसभेमध्ये फुलेल अशा पद्धतीची पूर्ण अपेक्षा तुम्ही मंडळींनी या ठिकाणी केली. मित्रांनो, प्रकार काय होता, पेणमध्ये आम्ही बसलो होतो. पेणमधली परिस्थिती काय, पेणमध्ये व्यासपीठावर एका बाजूला रवी पाटील होते आणि त्यांच्याच बाजूला मांडीला मांडी लावून मी बसलो होतो. आता रवी पाटील साहेब म्हणजे कोण हे मी तुम्हाला सांगतो. 1990 पासून रवी पाटील साहेब विरुद्ध मोहनभाई, म्हणजे ते आणि माझे वडील, हे आमचं 1990 पासून आमची जी झोंबी जी चालू आली ती आमची 2019 पर्यंत आमची प्रतिस्पर्धा या ठिकाणी चालली. 1900 दरम्यान ते काँग्रेसमधून भारतीय जनता पक्षात आले आणि मी सुद्धा बोललो की भारतीय जनता पक्षामध्ये ते गेले असले तरी पेणमध्ये कमळ कसं काय फुलेल असं माझ्यासारख्याला या ठिकाणी वाटलं. प्रकार काय झाला, त्यानंतर 4 वर्षांनी धैर्यशील पाटील की जो रवी पाटील साहेबांचा विरोधक आणि ज्याच्या घरानं त्या ठिकाणी 11व्यांदा विधानसभा लढवली, तो सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी दाखल झाला. इथे माननीय दळवी साहेब इथे दाखल झाले आणि मी तुम्हा सर्व मंडळींना सांगेन की ज्या पद्धतीनं या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं काम चालू आहे त्या पद्धतीनं अन्य पक्षाची तुम्हाला तोंडामध्ये बोटं घालावी लागतील असे चांगले कार्यकर्ते भारतीय जनता पक्षामध्ये पुढल्या काही दिवसामध्ये या ठिकाणी प्रवेश करतात. मित्रांनो, हे रत्नागिरीत चालू आहे.
मित्रांनो, हे रायगडात चालू आहे, हे मुंबईत चालू आहे, हे कोकणात चालू आहे, हे खानदेशात चालू आहे, हे उत्तर महाराष्ट्रात चालू आहे, हे पश्चिम महाराष्ट्रात चालू आहे, हे विदर्भात चालू आहे, हेच गुजरातेत चालू आहे, हेच काश्मीरमध्ये चालू आहे, हेच युपीमध्ये चालू आहे, हेच मध्य प्रदेशमध्ये चालू आहे. हे असं का चालू आहे? हे असं चालू का आहे? याचं कारण असं की सगळी मंडळी एकाच दिशेला का निघाली? याचं कारण असं आहे की या देशाला प्रगतीकडे नेणारं आणि एक दिशेला नेणारं असं मोदीजींसारखं एक सक्षम नेतृत्व या ठिकाणी मिळालेलं आहे. ही जी सगळी मंडळी जी आज जी प्रवेश करतायत ना, म्हणजे मी धरून बोलतो की आम्हाला या भूमिका 5 वर्षापूर्वी 10 वर्षापूर्वी मान्य होत्या असं नाही, पण आज आम्ही येतोय याचा अर्थ आम्हाला या भूमिका या ठिकाणी मान्य आहे. आम्ही केवळ राजकारणाचा रेटा म्हणून आम्ही इकडे येतोय अशातला बिलकुल भाग नाही. लक्षात घ्या, मी जेव्हा भारतीय जनता पक्षामध्ये जेव्हा मी प्रवेश केला होता तेव्हा देवेंद्रजी बाजूला होते आणि प्रदेशाध्यक्ष प्रदेश कार्यालयामध्ये प्रवेश करताना मी हे वाक्य बोललो होतो की मी हरलो म्हणून कुणाच्या भीतीनं आणि कुणाच्या धमकीनं आणि कुठल्या घाबरून मी या ठिकाणी येत नाही, तर माणसाच्या आयुष्यामध्ये सुधारणा होत असतात. आजकाल ज्या वाक्याबद्दल तुम्हाला खात्री होती त्या वाक्याबद्दल एखाद्या चौकस माणसाला ज्याचा मेंदू शाबूत असतो, ज्याची विचार शक्ती या ठिकाणी शाबूत असते, विचार करण्याची प्रक्रिया ज्याच्या मेंदूमध्ये अविरत चालू असते, त्यांना या ठिकाणी वेगवेगळे निर्णय या ठिकाणी घ्यावेसे वाटत असतात. त्यामध्ये केवळ राजकीय स्वार्थ असतोच पत्रकार महोदय, अशातला काही प्रकार नाही. शेवटी देशाची, राजकारणाची, पक्षाची, प्रशासनाची दिशा ही योग्य बाजूला असेल तर समाजाच्या हिताकरता, देशाच्या हिताकरता आणि आपण ज्यांचं पुढारपण करतो त्यांच्या हिताकरता योग्य मार्ग या ठिकाणी मित्रांनो स्वीकारावा लागतो. तो योग्य मार्ग आम्ही या ठिकाणी स्वीकारला. हे मी एवढ्या करता बोलतोय, हे मी पुन्हा पुन्हा एवढ्या करता बोलतोय की आपण भारतीय जनता पक्षाची मंडळी अत्यंत योग्य दिशेला या ठिकाणी चाललेलो आहोत आणि त्याच्यामुळे गेल्या काही 5-6 महिन्यामध्ये अजून काही सहकारी आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहेत. सहकारी हे मिळालेच पाहिजेत, मित्र हे मिळालेच पाहिजेत, मित्राचा हात हातामध्ये हा आपण घेतलाच पाहिजे. पण मित्रांनो, एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या, हे सर्व जो बदल जो घडतोय तो भारतीय जनता पक्षामध्ये जी जुनी मंडळी या ठिकाणी काम करत होती त्यांनी धीर धरला म्हणून, ते ताकदीनं राहिले म्हणून, भारतीय जनता पक्षाचा असलेला विचार हा टिकला म्हणून आणि भारतीय जनता पक्षाला असलेला हा विचार सत्तेमध्ये परावर्तित करून ती असलेली सत्ता जनतेच्या हिताकरता कशा पद्धतीनं राबवता येईल अशा पद्धतीचं नेतृत्व, अशा पद्धतीची नेतृत्वाची फळी मिळाली मित्रांनो म्हणून. आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नेहमी या ठिकाणी वाटतं की आज या ह्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष इथे जर चांगल्या पद्धतीनं काम करत असेल, भारतीय जनता पक्ष वेगवेगळ्या घटकांकरता या ठिकाणी काम करत असेल, भारतीय जनता पक्ष वेगवेगळ्या जातीला, वेगवेगळ्या धर्माला, वेगवेगळ्या घटकाला, वेगवेगळ्या मंडळींना जर या ठिकाणी जर आकृष्ट जर करू शकत जर असेल तर असलेल्या निवडणुकांमधून भारतीय जनता पक्षाचेच विचार प्रक्षेपित करणारी मंडळी या ठिकाणी निवडून आली पाहिजेत, अशा पद्धतीची भूमिका मी या ठिकाणी मांडतो. आणि म्हणून मी पेणमध्ये जे बोललो होतो ते मी या ठिकाणी सांगतो की ज्यांना या ठिकाणी शेताची कोळपणी केली, ज्यानं पेरणी केली, ज्यानं लावणी केली, ज्यांनी खुरपणी केली, ज्यांनी भात या ठिकाणी जोडला आणि चांगलं पीक आलं, त्यालाच त्याच्याच कणगीमध्ये हा सगळा भात गेला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका मी या ठिकाणी निश्चितपणानं मांडतो. खरं तर इथे बरीच मंडळी बोलली, मी काय ह्यापेक्षा वेगळं काय बोलणार आहे अशातला काही प्रकार नाही. आणि वेगळा कुणाला बोलायला आज उभं केलं तरी सुद्धा माणूस काय ह्यापेक्षा काय वेगळं बोलत नाही, हे मी पेणपासून या ठिकाणी बघितलेलं आहे. त्यामुळे बोलवलं भेटीला म्हणजे मला नवीन म्हण कळाली की बोलवलं भेटीला आणि धरलं वेठीला असं सुद्धा आपल्याला पाहुण्यांच्या बाबतीमध्ये होता या ठिकाणी कामा नये. आणि म्हणून मी बोलणार नव्हतो, पण आज संभाव्य कार्यकर्ता की ज्याला तुम्ही पुढे नेऊ पाहताय तो जर बोलला नसता तर त्याचाही वेगळा अर्थ विरोधकांनी उद्या या ठिकाणी लावला असता. आणि म्हणून मी तुम्हा सर्व मंडळींच्या वतीनं या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांचं पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो. आणि पक्षाची जी भूमिका आपल्या जुन्या जाणत्या मंडळींनी पुढे नेली ती आपण या देशामधला प्रत्येक माणूस, प्रत्येक घटक, प्रत्येक गोरगरीब, प्रत्येक व्यावसायिक हा या देशाच्या हिताकरता काम करेल, त्याचा संसार व्यवस्थित चालेल या विचाराकरता जो विचार मोदीजींनी आणि देवेंद्रजींनी आणि या सर्व मंडळींनी या ठिकाणी मांडला त्याच्याकरता कष्ट करण्याकरता आपण कटिबद्ध होऊयात, एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. नमस्कार.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.